C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी विकास कन्या आमदार shwetatai mahale यांच्या साथीने प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असल्याचे प्रतिपादन प्रभाग आठचे नगरसेवक सुहास शेटे यांनी C C N न्यूजशी बोलताना सांगितले. प्रभाग आठ मधील नागरिकांनी नागरी समस्यांबाबत त्या प्रभागाचे नगरसेवक प्रिया बनसोडे आणि सुहास शेटे यांच्याशी संपर्क करण्याचे आवाहन देखील यावेळी केले. आज प्रभागातील नागरिकांनी त्यांना संपर्क करून समस्या सांगितले व तात्काळ प्रिया बनसोडे आणि सुहास शेटे यांनी समस्यांचे निराकरण केले असून त्या प्रभागातील नागरिक समस्या दूर झाल्याने आनंदी पाहावयास मिळाले. या संदर्भात त्यांनी C C N न्यूजला दिलेली मुलाखत.
प्रभाग आठ क्रमांकमधील ज्या काही नागरी समस्या होत्या त्या सर्व ठिकाणी आज आम्ही भेट दिली. डॉक्टर दळवी यांच्या हॉस्पिटलजवळील अ, नाला, तसेच एस के ॲग्रो यांच्या दुकानसमोरील एक नाला आणि सगळ्यात शेवटी आम्ही इथं पारधीबाबा उद्यानाजवळ आलेलो आहोत. या परिसरातील सर्व नागरिकांनी अशी मागणी केली की या ठिकाणी आम्हाला सुंदर असं उद्यान करून देण्यात यावं. तर मी आदरणीय shwetatai mahale तसेच आमचे नर नवनिर्वाचित नगराध्यक्ष आदरणीय पंडितदादा देशमुख यांच्याशी चर्चा करून आपण या उद्यानाबाबत चांगल्यात चांगलं काय करता येईल अशी ग्वाही मी या ठिकाणी आपणा सर्वांना देतो. तसेच या व्यतिरिक्त अजून आपल्याकडे काही पण समस्या असेल तर आम्ही आपल्यासाठी चोवीस तास उपलब्ध आहोत. आम्हाला कधीही फोन करा, आम्ही आपल्या सेवेत हजर राहू. धन्यवाद.
आज आम्ही पारधीबाबा रोड, पारधीबाबा उद्यान या ठिकाणी आहोत आणि Chikhli नगरपालिकेचे नवनिर्वाचित नगराध्यक्ष आणि नगरसेवक आमच्या सोबत आहेत. आम्ही त्यांना सकाळी कॉल केला असता आम्हाला पारधीबाबा मंदिर येथे ही जी घाण आहे ही साफसफाई करून पाहिजे आणि आजूबाजूचा जो कचरा आहे तो साफ करून पाहिजे एवढी विनंती केली. आणि काही क्षणातच ज्यांनी थोड्या काही दिवसामध्ये पदभार स्वीकारला असे आमचे मित्र आणि सगळे आमचे व्यापारी मित्र या ठिकाणी जमलेले आहेत. आम्ही जी विनंती केली होती त्या विनंतीस मान देऊन सगळेजण या ठिकाणी आलेत. पहिली गोष्ट मी सगळं निवडून आलेल्या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो आणि भावी आयुष्यासाठी त्यांना शुभेच्छा देतो. आमची एकच मागणी आहे की या मध्यवर्तीमध्ये जो ओपन स्पेस आहे पारधीबाबा मंदिर या नवनिर्वाचित याचा मी अध्यक्ष म्हणून नुकता ज्यांनी माझी निवड केली त्याबद्दल मी त्यांचे आभारी आभार मानतो. आणि या सगळ्यांच्या वतीने मी एक विनंती करतो की या मध्य ठिकाणी असलेला हा ओपन स्पेस जो आहे तो आमच्या आजूबाजूच्या व्यापाऱ्यांसाठी, आमच्या महिला भगिनींसाठी आणि लहान मुलांसाठी तो डेव्हलप करून द्यावा ही माननीय आमदार shwetatai mahale Patil यांच्या जवळ मी एक विनंती करतो. आणि ही आग्रहाची जी विनंती आम्ही सगळ्या व्यापारी मित्रांकडून केलेली आहे त्याचा त्यांनी पाठपुरावा करून आम्हाला ती पूर्ण करून द्यावी ही विनंती करतो.
C C N news team, Chikhli, Buldana.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.